नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्या यूट्यूबवर अभ्यास करता येईल. आज आपण म्हणी व म्हणीचा अर्थ भाग 9 पाहणार आहोत. खुंट्याशी सोवलीनी झाडाले बांधली. अर्थ आहे कुठेही बंधनातच असणे. खिळ्यासाठी नाल गेला, नालीसाठी घोडा गेला. अर्थ आहे लहान गोष्टीची उपेक्षा केल्यास भयानक परिणाम होतात. खिशात नाही दमडी बदलली कोंबडी. अर्थ आहे आपली कुवत नसताना व्यवहार करणे. गर्वाचे घर खाली. अर्थ आहे गर्विष्ठ माणसाला शेवटी अपमानित होण्याची वेळ येते. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा. अर्थ आहे मोठ्यांच्या आश्रयाने लहानांचाही फायदा. गाढवाला गुळाची चव काय. अर्थ आहे ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही. गाढवांचा गोंधळ नि लाथांचा सुकाळ. अर्थ आहे मूर्ख लोक एकत्र जमले तर भांडणाशिवाय काहीच निष्पन्न होत नाही. गाव तेथे उकिरडा. अर्थ आहे प्रत्येक समाजात काही वाईट माणसे असतातच. गोगलगाय नि पोटात पाय. अर्थ आहे बाह्यरूप एक नि कृती दुसरीच. गुरुची विद्या गुरुला फळाली. अर्थ आहे एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य. गुरुची विद्या गुरुला फळाली. अर्थ आहे एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य. गोरा गोमटा नि कपाळ करंटा. अर्थ आहे फक्त दिखावा करणे पण प्रत्यक्षात काहीच नसणे. गुळ नाही पण गुळाची वाचा तरी असावी. अर्थ आहे गरिबीमुळे आपण काही करू शकत नसलो तरी गोड बोलणे शक्य असल्यास गोड तरी बोलावे.
गावंढळ गावात गाढवी सवाशिणी. अर्थ आहे, जेथे चांगल्याचा अभाव असतो तेथे टाकाऊ वस्तूला महत्त्व येते. गुळाचा गणपती गुळाचाच नैवेद्य. अर्थ आहे, एखाद्याची वस्तू घेऊन त्यालाच अर्पण करणे. गोफण पडली तिकडे, गोटा पडला इकडे. अर्थ आहे, कोणत्याही कामात ताळमेळ नसणे. गवत्या बसला जेवाया आणि ताकासंगे शेवाया. अर्थ आहे, अडाणी मनुष्य चांगल्या वस्तूचा योग्य उपयोग करू शकत नाही. गोसाव्याशी झगडा आणि राखाडीशी भेट. अर्थ आहे, निर्लज्ज माणसाशी झगडल्यामुळे फायद्यापेक्षा हानीच अधिक होते. गोष्टी गोष्टी अन मेला कोष्टी. अर्थ आहे, लांबलचक गोष्टी करत बसलो तर मूळ कामधंदा बाजूलाच राहतो व नुकसान होते. गळ्यातले तुटले ओटीत पडले. अर्थ आहे, कोणत्याही स्थितीत वस्तू जवळ असणे. गरिबाच्या दाराला सावकाराची कडी. अर्थ आहे, गरिबावर सावकाराचा अंमल किंवा अधिकार. गरिबांना खपाव धनिकांचा खाव. अर्थ आहे, गरिबांनी कष्ट करावे आणि श्रीमंताने मेवा खावा. गोष्टी लहान सांगणं महान. अर्थ आहे, क्षुल्लक गोष्टीचा उदो उदो करणे. गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी. अर्थ आहे, एखाद्या गोष्टीची अनुकूलता असूनही उपयोग न होणे. घोडे खाई भाडे. अर्थ आहे, ज्या धंद्यात विशेष फायदा होत नाही तो धंदा. घरचे झाले थोडे, व्याह्याने धाडले घोडे. अर्थ आहे, स्वतःचे काम झाले नसताना दुसऱ्याने काम लावणे. घर साकडं नि बैल भाकडं. अर्थ आहे, कोणत्याही बाबतीत अनुकूल परिस्थिती नसणे.
घरात नाही एक तीळ, पाहुणा मिशानं देतो पीळ. अर्थ आहे ऐपत नसताना ऐट दाखविणे. घरचे खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. अर्थ आहे स्वतःचा खर्च करून दुसऱ्याची कामे करणे. घोडी मेली ओझ्याने व शिंगरू मेले हेलपाट्याने. अर्थ आहे आई काम करून थकते व तिचे मूल तिच्या मागे फिरून थकते. घोड्यावर हौदा, हत्तीवर खोगीर. अर्थ आहे एखाद्या वस्तूचा चुकीच्या पद्धतीने उपयोग करणे. घरासारखा गुण, सासू तशी सून. अर्थ आहे लहान मोठ्यांचे अनुकरण करत असतात. लहान मोठ्यांचे अनुकरण करत असतात. घुगऱ्या मुठभर सारी रात मरमर. अर्थ आहे कमाई थोडी पण कष्ट फार. घरची करते देवा, बाहेरचीला चोळी शिवा. अर्थ आहे आपल्या कुटुंबापेक्षा बाहेरच अधिक लक्ष असणे. चालत्या गाडीला खीळ घालणे. अर्थ आहे व्यवस्थित चालणाऱ्या कामात अडचणी निर्माण करणे. घर चंद्रमोळी आणि बायकोला साडील चोळी. अर्थ आहे घरची गरिबी पण बायकोसाठी खूप खर्च. देवाला फूल घराला मूल. ज्याप्रमाणे देवाच्या मूर्तीवर फूल शोभून दिसते त्याचप्रमाणे घराला मुलाने शोभा येते. दूध ते दूध, पाणी ते पाणी. अर्थ आहे जे असेल तेच दिसेल. दुहेरी बोलाची कवडी मोलाची. अर्थ आहे दोन्हीकडून बोलणाऱ्याची किंमत कमी होते. दुष्ट मेला विटाळ गेला. अर्थ आहे दुष्ट माणूस मेला तरी बरी बला गेली असे लोकांना वाटते. दिसायला भोळा मुद्द्यावर डोळा. अर्थ आहे दिसायला भोळसर पण मतलब पक्के समजणारा. दिवसभर नव्हती घरी, नवऱ्यासोबत पाणी भरी. अर्थ आहे केवळ देखावा करणे. दाट पेस देई नुसता चारा. अर्थ आहे खूप दाट पेरणी केल्यास चांगले पीक येत नाही. दिवस जातो पण बोल उरतो. अर्थ आहे काळ निघून जातो पण वाईट शब्दांची आठवण कायम राहते. दुसऱ्याची कडी धाव धावून वाडी. अर्थ आहे दुसऱ्याची वस्तू वाटण्यात किंवा देण्यात अतिशय उदार.
दुःख सांगावे मना, सुख सांगावे जना. अर्थ आहे दुःख स्वतः वाचवावे, सुख मात्र सर्वांना सांगावे. धर्म करता धर्म उभे राहते. धर्म करता कर्म उभे राहते. अर्थ आहे चांगले करायला गेल्यावर नको असलेले निष्पन्न होते. धन दुपारची सावली आहे. अर्थ आहे पैसा फार थोडा काळ टिकतो. पैसा फार थोडा काळ टिकतो. धड तुला न मला घाल कुत्र्याला. अर्थ आहे स्वतःला फायदा होत नसेल तर दुसऱ्यालाही लाभ होऊ नये म्हणून नासधूस करणे. धर टीक की लाव कागदाला. धर टीक की लाव कागदाला. अर्थ आहे भरमसाठ वाटेल ते लिहिणे. धड ना संसार ना तप. अर्थ आहे सर्वच अर्धवट काम. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.